नमस्कार मित्रांनो, big boss marathi 5 या पर्वात अनेक वेगवेगळे वळण प्रेक्षकांना पाहायला मिळाले. हा सीझन जरी प्रत्येक सीझनपेक्षा लोकप्रिय ठरत असला तरी या सीझनवर प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे आणि याचं खरं कारण म्हणजेच निक्की तांबोळी. निक्कीने या सीझनमध्ये सर्वांच्या सर्व मर्यादा ओलांडल्या असून तिच्यावर योग्य संस्कार झाले नाही असे अनेकांचे म्हणणे आहे. त्यामुळे तिला घराबाहेर काढण्यासाठी आता प्रेक्षक दम लावत आहेत. निक्की ही फिल्ममध्ये फुकट काम करणार आहे असा करार झाला असल्यामुळे तिला बाहेर काढले जाणार नाही. निक्कीला बाहेर काढा बिग बॉस, लोकांना शांत झोप येईल. निक्कीला ताबडतोब बाहेर काढा. तर काहींनी म्हटलंय, अरे यार प्रेक्षकांना ती नकोच आहे मग हिला मत कोण देतं, काहीतरी पार्शलिटी चालू आहे. जसा बिग बॉसमध्ये आर्याचा अपमान करून बिग बॉसमधून काढण्यात आले तसेच निक्कीचा पण अपमान करून बिग बॉसमधून काढा. निक्कीने आतापर्यंत योगिता, आर्या आणि अंकिताचे कपडे फाडण्याचे प्रयत्न केले आहे, कारण ह्या तिघीही बी टीमचा हिस्सा आहेत. निक्की अरबाजला बाहेर काढा नाहीतर शो बंद करा अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. या बाईला वोटिंग पण सगळ्यात कमी असतो तरीही तुम्ही पब्लिकला फसवून तिला का ठेवता असे भलतेच कमेंट प्रेक्षकांनी केले आहेत. तर मित्रांनो, निक्की तांबोळी ही लवकरात लवकर बाहेर व्हावी असं तुम्हाला देखील वाटतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.